नमस्कार पशुपालक बंधू आणि भगिनींनो, गोविंद पंजाब अभ्यास दौऱ्याच्या दरम्यान आपल्या गोविंद डेअरीचे बरेच पशुपालक हे पंजाब अभ्यास दौऱ्यासाठी गेले होते. तिथं गेल्यानंतरनं त्यांना आहाराचं व्यवस्थापन कसं करायचं हे समजलं. आहाराच्या व्यवस्थापनामध्ये सुक्या चाऱ्याचं किती महत्त्व आहे हे देखील त्यांना तिथं गेल्यानंतरनं समजलं. तिथं गेल्यानंतरनं त्यांना गव्हाच्या काडाविषयीची माहिती मिळाली. आपल्या पशूंच्या आहारामध्ये गव्हाचे काड किती महत्त्वाचे आहे हे तिथं गेल्यानंतरनं त्यांना समजलं. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गहू काढणीला आलेला आहे आणि तो गहू काढून टाकल्यानंतरनं त्याचे जे उर्वरित काड आहे ते आपण जाळून टाकतो. परंतु असे न करता ते गव्हाचे काड आपण व्यवस्थित जमा करून आपण त्याचा सुका चारा म्हणून वापर करू शकतो आणि आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्याचा वापर करू शकतो. या गव्हाच्या काडाचे आपल्या पशूंना बरेच फायदे होतात, जसं की सुका चारा मिळतो, त्यातून त्यांना फायबर, प्रोटीन अशा वेगवेगळ्या घटकांची पूर्तता होते. त्यामुळे त्यांचे आरोग्य सुधारित राहते व दुग्ध उत्पादन क्षमता चांगली राहते आणि आपल्या पशुपालकांचा देखील फायदा होतो. कारण आज 10 ते 12 रुपये किलोनी आपल्याला कडबा मिळतो आणि या गव्हाच्या काडामुळे आपल्या पशूंच्या आहारावरील होणारा खर्च हा आपल्याला कमी करता येऊ शकतो. त्यामुळे हे गव्हाचे काड जाळून न टाकता ते व्यवस्थित गोळा करून आपल्या पशूंच्या आहारामध्ये त्याचा वापर करा. आज गोविंद डेअरीचे बरेच पशुपालक हे त्यांच्या शेतामधील गव्हाचे काड हे जाळून न टाकता मशीनच्या साहाय्याने गोळा करून सुक्या चाऱ्याचे स्टॉक निर्माण करत आहेत आणि उन्हाळ्यामध्ये होणाऱ्या चारा टंचाईवरती मात करत आहेत. आपणही अशा पद्धतीनं आपल्या शेतामधील गव्हाचे काड हे जाळून न टाकता ते साठवून ठेवा आणि चांगल्या पद्धतीचं आहाराचं व्यवस्थापन आणि पशुपालन करा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत रहा गोविंद. धन्यवाद.